jarange पाटलाच्या आंदोलनामध्ये तुफानातला दिवा म्हणजे suraj manzare आहेत.
तर अंगावरचा बनेल बी काढला आणि तो परत झेंडा बांधला.
मित्रांनो, सूरज मांजरेचं मनापासून कौतुक आज महाराष्ट्र करतोय, कारण तो क्षण खऱ्या अर्थानं प्रत्येकाच्या मनामध्ये अभिमान जागृत करणारा तो क्षण होता. तर की तुम्ही ताजला चहा प्यायला पण गेलता तसं ऐकलंय.
हा, आम्ही ताजला गेलो. आम्ही काय केलं, ताजला गेलो तर लालबागच्या राजाला पण गेल्यावर अं, तिथलं जेवणाचं ते सगळं बंद केलं होतं मराठी लोकांसाठी आणि दर्शनाचं पण बंद केलं होतं.
बर.
जे काय गळ्यात भगवा झेंडा जर, अं, भगवा जर उपरणं असेल तर त्यांना काही अं, आतमध्ये एंट्रीच नव्हती.
भगवा तर
जय शिवराय. maratha आरक्षण संघर्षोद्धे manoj jarange patil यांचं एकोणतीस ऑगस्ट रोजीचं मुंबईतलं maratha आरक्षणाचा प्रचंड मोठा मोर्चा आपण पाहिला असेल. याच मुंबईतल्या आरक्षणाच्या जबरदस्त सभेमध्ये एक प्रकरण प्रचंड व्हायरल झाला, एक व्हिडिओ प्रचंड गाजला. तो व्हिडिओ म्हणजे एक मावळा आहे, तो छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलच्या पुढील एक जो विजेचा दिवा आहे त्या दिव्यावरती चढून एक छत्रपती शिवरायांचा भगवा ध्वज तो फडकवतो आहे आणि हा मावळा त्या फ्रेममध्ये, त्या व्हिडिओमध्ये कोण आहे हे दिसत नाही, परंतु आज तोच मावळा आज महाराष्ट्राच्या समोर आहे, ते म्हणजे मांजरे देवगावचे suraj manzare. स्वागत आहे सूरज भाऊ तुमचं या व्हिडिओमध्ये. खरं तर झेंडा फडकवण्यापर्यंतचा जो प्रवास होता तो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या प्रेक्षकांसमोर सांगणार आहोत. झेंडा फडकवणं ही साधी गोष्ट नव्हती, कारण तो जर चाळीस फुटाचा तो स्ट्रीट लॅम्प बघितला आपण तर तो स्ट्रीट लॅम्प असा मजबूत असेलही परंतु तो मऊ होता, त्यावर हात चढून जाणं शक्य नव्हतं असं वाटायचं बऱ्याच जणांना. पण त्या तो जिद्दीचा प्रवास होता, म्हणजे मराठे हे जिद्दीला पेटले की ते काहीही करू शकतात हे दाखवण्याचा तो क्षण होता.
हा
जेव्हा तुम्ही झेंडा घेऊन वरी चढलात त्यावेळेस भावना काय होती? तुम्ही झेंड्यावर पोहोचेल की नाही ही भावना होती का मनामध्ये?
मी म्हणजे प्र झेंडा घेतला, वरती गेलो, पण नंतर तिथं जे आपले स- सर्व म्हणजे असे maratha समाज बांधव होता का, त्यांच्याकडे ते सगळ्यांचं ते बघून ती अशी मनामध्ये अशी एक ऊर्जा निर्माण झाली की परत नंतर खाली येऊ येऊच वाटलं नाही.
हां, बर, हां, बर
मग माझा उत्साह वाढला. तर जसं वरती गेलो, जाऊन वरती झेंडा बांधला, पण नंतर खाली पण आलो व्यवस्थित.
बर. आणि झेंडा बांधता म्हणजे तुम्ही झेंडा घेऊन गेलात वरी, परंतु ते बांधायचा कसा हे तुम्हाला प्रश्न निर्माण झाला वरी गेल्यावर.
बांधला. वर गेल्यानंतर प्रश्न निर्माण झाला, आपण काय आणलेलं नाही वरती बाबा हे त्यांना बांधण्यासाठी.
बर बर
मग परत ॲड म्हणजे मनामध्ये असे म्हणलं की आपला शर्ट काढून बांधावा.
बर
मग शर्ट नंतर बांधलाच पहिल्यांदा, बांध परत परत काय झाला, भगवा झेंडा आपला मान आहे, अभिमान आहे, सन्मान आहे. मग तो असा थोडा झुकला होता, मग तो आपला झुकून येऊन नंतर झुकला होता.
बर
मग नंतर काय केलं, असं त्याची मान आपली खाली नाही पडता पडली पाहिजे.
बर.
तर नंतर परत काय केलं, परत अंगावरचा बनेल बी काढला आणि तो परत झेंडा बांधला. मग नंतर आपला भगवा झेंडा अभिमानानं फडकू लागला चांगला व्यवस्थित.
आणि हाच छत्रपती शिवरायांचा भगवा ध्वज आपल्या हातामध्ये घेऊन खंबीरपणे त्या स्ट्रीट लॅम्पवरती लावणारे suraj मांजरे हे खऱ्या अर्थानं छत्रपतींचे मावळे ठरतात, जरांगे पाटलाचे खंबीर ते कार्यकर्ते ठरतात. हा सगळा प्रवास अनुभवत असताना जेव्हा तुम्ही तो झेंडा घेऊन खाली उतरलात तेव्हा निम्या तो जो सिग्नल आहे त्यावरती येऊन तुम्ही थांबलात आणि त्यावेळेस तुम्ही एक झलक दिली होती, तुम्ही दंड थोपटले होते.
हां हां
नेमका काय प्रसंग होता तेव्हा? अभिमान वाटला होता?
अभिमान वाटला ना, आपण
एक अभिमानाच्या अं, ह्याने केलं ना ते
अभिमान वाटला नंतर परत. आणि सम असं म्हणजे माझा काही हेतू नव्हता की बाबा आपण कुठं असं व्हायरल व्हावं, आपल्याला प्रसिद्धी मिळेल, असं काय त्या त्यामागचा हेतू नव्हता. पण परंतु वाटलं की आपण या आंदोलन आलोय, पण आपल्या म्हणजे आमच्या गावचा देवगावचा हात म्हणजे आपला देवगावचं नाव
सर्व अं, महाराष्ट्रात महाराष्ट्रातील मराठी लोकांचं.
मराठी लोकांचा
हा
नि
निश्चितच प्रेक्षकांना मी सांगू इच्छितो की जरांगे पाटलाच्या आंदोलनामध्ये तुफानातला दिवा म्हणजे suraj manzare आहेत आणि निश्चितपणानं तो तुफानातला दिवा मुंबईच्या त्या स्ट्रीट लॅम्पवरती आजही झळकतो आहे. आणि या देवगावमधल्या सगळ्या शिवप्रेमींची अशी एक भावना आहे की त्याच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलच्या पुढं छत्रपती शिवरायांचा भगवा ध्वज हा कायम असावा
कायमस्वरूप
कायम असावा,
आणि निश्चितपणानं
फडकावा
कायमस्वरूपी फडकावा.
ही मागणी देखील आपण सरकारला मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत.
मागे बरोबर.
त्यासोबतच सूरजसोबतच त्यांचे एक खंबीर साथीदार, त्यांचे मित्र आणि या मांजरे देवगावमध्ये नेहमीच maratha आरक्षणाच्या माध्यमातून खंबीरपणे आपली भूमिका मांडणारे सर्जेराव कदम देखील आपल्या सोबत आहेत. सर्जेराव, मुंबईमध्ये आपण गेलात, तिथला अनुभव तुम्हाला कसा वाटला?
अनुभव म्हणजे एक अं, बघण्यासारखंच दृष्टिकोन होता तिथला आणि सगळे मराठी मावळे होते, मस्तपैकी सगळे एन्जॉय करत होते.
बर
अं, पाटलांनी तर सांगितलं होतं की आपल्याला इथं पाच हजार लोकांसाठी जागा दिलेली आहे.
बर
मग अं, सगळ्यांनी इकडं तिकडं थांबायचं. आता एका जागेवर तरी कुठं थांबणार आहेत माणसं? मग कुठं कुठं मरीनला थांबा, त्या मरीन ड्राईव्हला थांबा, कोण अं, आपल्या त्या अं, रेल्वे स्टेशनला इकडं म्हणजे चर्चगेटला सध्या माणसं असायची.
आणि मग आपण चर्चेत मी सांगितलं की तुम्ही ताजला चहा प्यायला पण गेलता तसं ऐकलं.
हा, आम्ही ताजला गेलो. आम्ही काय केलं, ताजला गेलो की ताजला आम्ही सगळे बंदच केलं तिथलं. ताज हॉटेलच बंद इकडं अलीकडल्या साईडनं. मग तिथला व- वरचा मॅनेजर आला की बाबा काय काय करायचं? मग आम्ही म्हणलं आम्हाला अं, तुमच्या हॉटेलचा चहा प्यायचा आहे, पण चहा प्यायचा आहे पण आम्हाला काय फुकाट बिकाट नको, आमच्या स्वतःच्या पैशाने आम्ही चहा पिणार.
क्या बात.
सर्व आम्ही मराठी मावळे फक्त म्हणून आम्हाला तुमचं हॉटेल उघडा आणि आम्हाला चहा पाजा, तुमचे पैसे काय असतील ते घ्या, आम्हाला तुमचा फुकाट नको, तुमचा हजार रुपयाला असू दे चहा. काय आमच्या मराठ्याकडे पैसे बी आहेत, आम्ही असं काय <laughs> पैसे घेऊन आलेलो असं गरीब नाहीत.
कारण की मुंबईला पहिलं कधी कोण जास्त गेलेलं नाही, पण आता ही सगळे मराठी पहिल्यांदा गेल्यात.
हां, फक्त आम्हाला तुमच्या हॉटेलचा चहा प्यायचा आहे. हम्म.
मग त्यांची इच्छा सगळं ताज हॉटेल आपल्या ह्याच्यामध्ये गाजलेलं आहे, आपला जाऊन नुसतं चहा तरी पिऊन येऊ.
आणि आम्ही तिथला रस्ता रोको केलता. आम हॉटेल बंद केल्यामुळे आम्ही रस्ता रोको केलता तिथं. आणि आम्ही तिथून आम्ही अं, ह्याला गेलतो गणपतीला, आपला
लालबागचा राजा
लालबाग.
लालबागच्या राजाला गेलतो.
बर
तर लालबागच्या राजाला पण गेल्यावर अं, तिथलं जेवणाचं ते सगळं बंद केलं होतं मराठी लोकांसाठी, आणि दर्शनाचं पण बंद केलं होतं.
बर
जे काय गळ्यात भगवा झेंडा जर, अ, ब- अं, भगवा जर उपरणं असेल तर त्यांना काही अं, आतमध्ये एंट्रीच नव्हती.
बाबा तर इंटरेस्ट नव्हती. मग तिथे गेले ते गळ्यातला काढून ठेवा म्हणायचे, असं करा म्हणायचे त्यांनी.
ते गळ्यातलं काढा आणि खिशात घाला.
म्हणजे किती
हा, त्याच्यामुळे आम्ही तिथला दर्शनाला थांबलो नाही आणि तिथं कशाला थांबलो नाही, आम्ही रिटर्न माघारी आलो.
म्हणजे किती दुर्दैव बघा, लालबागचा राजा म्हणजे तिथं श्रीमंतांना मनसोक्त दर्शन घ्यायला दिलं जातं आणि मराठ्यांना भगवा ध्वज असला, गळ्यामध्ये गमजा असला तर मंदिरामध्ये घेऊ दिलं जात नव्हतं. हे दुर्दैव आहे. आणि म्हणूनच लालबागचा राजा जागृत झाला आणि कालच विसर्जनाच्या वेळी समुद्रात म्हणजे ते कितीतरी वेळ विसर्जन होऊ शकलं नाही, कारण समुद्राला भरती आली होती, त्यामुळे विसर्जन होऊ शकलं नाही.
हो, विसर्जन होऊ शकलं नाही.
म्हणजे लालबागच्या राजाला वाटलं असेल की मंदिरात दर्शन घेऊ शकले नाहीत लोकसामान्य, आज तरी समुद्रात मिळेल आम्हाला मनसोक्त.
बरोबर, आज दिलंच नाही दर्शन. हा, आणि बारा बारा तास तिथं दर्शन घ्यावं लागतंय, तरी पण मराठी गेलते, काय लागेल ती लागेल टाइम, पण त्यांना दर्शनालाच येऊन दिलं नाही की गमजा काढा तर दर्शनाला या, आणि जेवण सध्या दिलं नाही. जेवणाचं म्हणजे त्यांनी बंदच केलं ते जेवण अन्नछत्र.
अन्नछत्र पूर्णपणे बंद करून टाकलेलं होतं तिथलं.
म्हणजे हे दुर्दैवी गोष्ट आहे. आणि अशामध्ये मला वाटतं त्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलच्या पुढं एक माहोल करण्याचं काम सूरजनं खरं तर केलं होतं.
हां
म्हणजे तो एक क्षण होता की जेवण बंद होतंय, कधी कधी येत नाही, आणि त्या क्षणामध्ये एक ऊर्जा निर्माण करण्याचा तो क्षण होता.
बरोबर, शनिवार हो,
आणि त्यात मला वाटतं देवगावनं देवगावची नोंद ही सुवर्णाक्षरानं होणार आहे. आणि आज बरेच या ठिकाणी मावळे उपस्थित आहेत. मी पण आता सूरजला मी एक प्रश्न विचारतो, सूरज, की मुंबईमध्ये आपण गेल्यानंतर तुम्हाला असा कुठला प्रसंग आवडला किंवा काय आवडलं मुंबईमधलं जास्त?
हां मुंबईमध्ये जी आप मी मला एक तिथला प्रसंग असा आवडला की कुठेही जाऊ द्या की आपलेच मावळे होते तिथे सगळे, कुठेही जाऊ द्या म्हणजे आपले आपलेच मावळे, मुंबई आपल्यासारखी वाटायची तिथं. ते म्हणजे तो क्षण आणखीन असं म्हणजे ते असा क्षण नंतर कधी कधी येणार पण नाही. मरा मराठा मराठ्यांसाठी असा क्षण एकजुटीने होते आणि असा क्षण
मराठ्यांची एकी वगैरे, मराठी एकजुटीनं आहे, एकदम आनंदात. इतके लोक आहेत मराठी बरं का, पण कुणाला एकमेकाला धक्का नाही, कुठल्या तिथल्या लेडीजला धक्का नाही.
धक्का नाही बुक्की नाही काय नाही,
आता आप आपलं गावाकडलं वेगळं राहतं, तिकडलं वेगळं राहतं, पण परत स्त्री माते समान तीच ती गोष्ट झाली. तिला कोणी काय डोळ्यानं म्हणजे वाईट नजरेनं सध्या कोणी बघितलेलं नाही.
बर,
इतक्या लोकात कोणाला धक्का सध्या लागलेला नाही, इतके लोक असताना.
क्या बात,
आणि कधी भांडणं नाही, तणणं नाही, कोणाचं कोणाला किरकिर सध्या नाही.
सगळ्या maratha समाज आपला एकजूट होता.
क्या बात.
हा,
आता आपल्यासोबत माझे मित्र गोंडू पण आहेत. गोंडू, काय वाटलं तुला मुंबईच्या नेमकं या मोर्चाबद्दल सगळ्या?
मुंबईच्या मोर्चाबद्दल आता मी मी लाभार्थी आहे. मी कुणबी ओबीसी सर्टिफिकेट मला पहिल्या टप्प्यात मिळालेलं आहे.
बर,
म्हणजे एक नातेवाईकाला किंवा बाकीच्या बी लोकांना लाभ व्हावा म्हणून मी बी त्या ठिकाणी गेलो होतो.
गेलो.
मग मुंबईत आम्ही गेलो दोन दिवस, आमची काय खाण्यापिण्याची भरपूर आपदा, पाणी नाही, जेवण नाही. मग आम्ही सोबत नेलेलं होतं की जेवण करून आम्ही बनवून खात होतो तिथं.
हम्म.
तिसऱ्या दिवशीपासून इकडून तिथं इतकं आलं जेवण खेडेगावातून, भाकरी, ठेचा, पाणी, की मुंबईला ती पुरल एवढं तिथं आलंय.
बरोबर बरोबर.
या की मुंबई खाईल.
मग आम्ही हा की मुंबईत आहे
म्हणजे खरं तर मांजरी देवगावचा पिंड असा आहे की महाराष्ट्रातलं तिसऱ्या क्रमांकाचं गाव आहे जिथं सगळ्यात जास्त कुणबी
तिसऱ्या क्रमांक.
तुम्ही सापडले आमच्या गावामध्ये.
नोंदी सापडलेल्या आहेत. आणि हे ऐतिहासिक गाव आहे, म्हणजे ह्या गावातले मावळे सुद्धा ऐतिहासिक आहेत. शिवछत्रपतींचे एकनिष्ठ मावळे ह्या गावामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आणि असे कार्यकर्ते जरांगे पाटलाच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहेत म्हणून.
हा मनोज दादा जसा लढा चालू आहे का तसा आमच्या गावाचा दादांच्या पाठीमागं भरपूर असा म्हणजे खंबीरपणे आमच्या गावाचा म्हणजे साथ आहे आमच्या दादांना.
काय केलं?
आणि दादा एवढं करू शकतात तर त्यापुढं आप आपल्या आमच्या आमच्यासारख्या मुळे बलिदान काहीच नाही दादांसमोर.
निश्चित निश्चित. आणि खरं तर सूरज किंवा सर्जेराव असं म्हणतात की अ, मांजरे देवगावमध्ये सुद्धा आम्ही अ, संघर्षोद्धे manoj jarange patil यांच्या नावाने एक चौक करतो. ही अतिशय अभिमानाची गोष्ट आहे आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी देखील आवाहन करतो आपल्या सगळ्यांना की निश्चितपणानं या मांजरे देवगावमध्ये संघर्षोद्धे manoj jarange patil स्वतः येणार आहेत आणि त्यावेळेस तो माहोल बघण्यासारखा असेल, ते नियोजन बघण्यासारखं असेल.
बरोबर. नियोजन, हा नियोजन सगळं बघायचं, एकदम छानपैकी नियोजन करायचंय आम्हाला.
काय सांगाल अजून तुम्ही? बर
जाऊन तिथं आंतरवलीत जाऊन आम्ही भेट घेणार आहे दादांची.
बर बर
नंतर बघू दादा कधी आम्हाला तारीख देतील, काय सांगताल की आता येईल नंतर येईल. त्यांचा आता त्यांचा विश्रांतीचा टाइमच आहे, पण बघू कधी सांगतील तेव्हा बोलवायचं त्यांना.
निश्चित,
जंगी त्यांचं स्वागत करायचंय, जीसीपीनं गुलाल उधळायचा त्यांच्यावर, का तर इतका आनंदाचा क्षण असणार आहे तो.
क्या बात है. निश्चित. आणि गुलालामध्ये गुलालामध्ये महाराष्ट्र माखून निघालेला आहे.
हा
आणि हे होते अ, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलच्या समोर स्ट्रीट लॅम्पवरती भगवा ध्वज फडकवणारे छत्रपती शिवरायांचे एकनिष्ठ मावळे suraj manjare. मित्रांनो, सूरज मांजरेचं मनापासून कौतुक आज महाराष्ट्र करतोय, कारण तो क्षण खऱ्या अर्थानं प्रत्येकाच्या मनामध्ये अभिमान जागृत करणारा तो क्षण होता आणि त्या क्षणात सूरज नाका महाराष्ट्र जिंकलाय असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही.
हो बरोबर.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय maratha. एक maratha लाख maratha.
लाख maratha.
धन्यवाद.